भारतात शरीयत लॉ म्हणजेच मुस्लिम पर्सनल लॉनुसार मुस्लिम पुरुष जास्तीत जास्त 4 लग्न करू शकतात, पण हिंदू लॉमध्ये मल्टिपल मॅरेज म्हणजेच गुन्हा मानला जातो. या इश्यूवर बऱ्याचदा वादविवाद होतात, पण भारतात असं सुद्धा एक राज्य आहे जिथे हिंदू पुरुष मल्टिपल मॅरेज करू शकतात, पण मुस्लिम पुरुष फक्त एकच लग्न करू शकतात आणि हे राज्य म्हणजे गोवा. खरं तर भारतात फक्त मुस्लिमांचाच नाही तर ख्रिश्चन, पारशी आणि हिंदू असा प्रत्येकाचा स्वतःचा पर्सनल लॉ आहे आणि जो तो त्यांचा प्रत्येकाचा कायदा पाळतो. पण गोव्यात मात्र माणसाचा धर्म, जात, लिंग काहीही असो, प्रत्येकाला गोव्याचाच लॉ ॲप्लिकेबल आहे. थोडक्यात काय तर गोव्यात uniform civil code लागू आहे, पण तो आज उद्यापासून नाही तर गेल्या 155 वर्षांपासून गोव्यामध्ये पाळला जातोय. म्हणजे जिथे भारतात uniform civil code लागू करायचा की नाही यावर फक्त चर्चा होत आहेत, तिथे गोवा ऑलरेडी 150 वर्षांपेक्षा जास्त युनिफॉर्म सिव्हिल कोडवर म्हणजेच UCCवर चालतोय. असा हा गोव्याचा uniform civil code म्हणजे नेमकं काय आणि त्यामागचा इतिहास काय आहे हेच जाणून घेऊया. पोर्तुगीजांनी 1867 मध्ये त्यांचा uniform civil code तयार केला. जवळजवळ 647 पानांचा हा कायदा होता. पहिल्यांदा त्यांनी त्यांच्या टेरिटरीमध्ये म्हणजेच लिस्बनमध्ये जी पोर्तुगालची राजधानी आहे तिथे हा कायदा लागू केला. त्यावेळेस गोव्यात सुद्धा पोर्तुगीजांचं राज्य होतं, तेव्हा त्यांनी इथे सुद्धा साधारण 1869 पासून त्यांचं पोर्तुगीज सिव्हिल कोड लादलं. त्यानंतर 1961 मध्ये गोव्याला पोर्तुगीजांकडनं स्वातंत्र्य मिळालं. तेव्हा स्वातंत्र्याच्या या करारात लिहिलं होतं की जोवर गोवा अथॉरिटी हा कायदा बदलत नाही तोवर पोर्तुगीज सिव्हिल कोड गोव्यात ॲप्लिकेबल असेल. पण स्वातंत्र्याच्या वेळी गोव्याचं पॉप्युलेशनच मुळात साधारण 6 लाखांच्या आसपास होतं, त्यामुळे हा कायदा त्यांनी कधी बदललाच नाही. पण नाव मात्र बदललं ते म्हणजे गोवा सिव्हिल कोड. त्यानंतर झालं असं की 1966 मध्ये पोर्तुगीजांनी पोर्तुगालमध्ये यात काही बदल केले, पण गोव्याने ते कधीच केले नाही. आता uniform civil code अर्थात समान नागरी कायदा म्हणजे नेमकं तरी काय, तर मुळात समान नागरी कायद्यामध्ये धर्म, जात, लिंग असा भेदभाव नसतो, तर सरसकट प्रत्येक नागरिकासाठी लग्न, घटस्फोट, मुलाला किंवा मुलीला अडॉप्ट करणं आणि वारसा हक्क यात समान कायदा असतो. आणि आपल्या भारताच्या संविधानात सुद्धा आर्टिकल 44 मध्ये युनिफॉर्म सिव्हिल कोडसाठी तरतूद आहे. म्हणजेच कोणत्या राज्यात कधी uniform civil code लागू करायचं हे त्या त्या राज्यावरती अवलंबून असेल असं त्यात आहे. काही जण या गोवा सिव्हिल कोडचं कौतुक करतात, म्हणजे गोव्याचे मुख्यमंत्री स्वतः म्हणतात की मला अभिमान आहे की गोव्यात uniform civil code आहे.
सबसे पहले uniform civil code follow करने वाला गोवा ये पहला राज्य है.
असे कोणते कायदे गोव्यात आहेत, तर लग्नानंतर प्रॉपर्टीत नवरा बायकोचा समान हक्क असतो, म्हणजे नवरा बायको एकमेकांच्या परमिशनशिवाय कोणतीच प्रॉपर्टी विकू शकत नाही. तिथेच हिंदू पर्सनल लॉमध्ये बायको ही नवऱ्याच्या प्रॉपर्टीची फक्त वारसदार असते, म्हणजे नवरा हयात असताना तिचा प्रॉपर्टीवरती कोणताच अधिकार नसतो.
तसंच गोवन लॉमध्ये डिवोर्स झाल्यावर सुद्धा प्रॉपर्टी नवऱ्याला अर्धी आणि बायकोला अर्धी अशीच मिळते. त्यानंतर गोवा सिव्हिल कोडमध्ये एखाद्याच्या प्रॉपर्टीमध्ये त्याच्या आईवडिलांना आणि त्याच्या भावंडांना सुद्धा समान अधिकार मिळू शकतो. पण हिंदू लॉमध्ये एखाद्याच्या फक्त बायकोला किंवा त्याच्या वंशजांना म्हणजेच मुलांना त्याच्या प्रॉपर्टीमध्ये अधिकार मिळतो. पण गोवा हे युनिफॉर्म सिव्हिल कोड लागू झालेलं पहिलं राज्य असलं तरी काही एक्सपर्टच्या म्हणण्यानुसार गोव्यातला समान नागरी कायदा सर्वार्थाने समान नाहीये. त्यात काही लूपहोल्स आहेत, म्हणजे काही कायदे असे आहेत ज्यात काही प्रमाणात नागरिकांमध्ये भेदभाव होतो. तो कसा हे बघण्यासाठी आपण काही उदाहरणं बघू. मुस्लिम पर्सनल लॉमध्ये जसं पुरुषाला जास्तीत जास्त 4 लग्न करण्याची परवानगी आहे आणि गोवा सिव्हिल कोडनुसार मुस्लिमांना एकाच लग्नाची परवानगी आहे. पण हिंदू पुरुषांना त्यांची पत्नी जर 25व्या वयापर्यंत बाळाला जन्म देऊ शकली नाही किंवा 30व्या वयापर्यंत तिला मुलगा झाला नाही तर ते एका विशिष्ट परिस्थितीत दुसरं लग्न करू शकतात. म्हणजे त्या हिंदू पुरुषाला दुसरं लग्न करण्यासाठी पहिल्या पत्नीकडून परवानगी घ्यावी लागते आणि सार्वजनिक नोटरी करावी लागते. आता हा कायदा बघितला तर या धर्मांमध्ये भेदभाव स्पष्टपणे दिसून येतो आणि सोबत लिंग भेदभाव सुद्धा प्रॉमिनंटली दिसतो. त्यानंतर एखादं ख्रिश्चन कपल लग्न करण्यासाठी सिव्हिल रजिस्ट्रारकडून NOC घेऊन ते चर्चमध्ये जाऊन लग्न करू शकतात, पण इतरांना त्यांच्या लग्नाचं रजिस्ट्रेशन कोर्टात जाऊनच करावं लागतं. तसंच ख्रिश्चन कपलला जर डिवोर्स घ्यायचा असेल तर चर्चचे ऑथॉरिटीज त्यांचा डिवोर्स डिक्लेअर करतात आणि बाकीच्यांना मात्र डिवोर्स घेण्यासाठी कोर्टातच जावं लागेल. पण यात सुद्धा पुरुषाला वेगळा न्याय आहे आणि एका बाईला वेगळा न्याय आहे. म्हणजे जर एखाद्या बायकोचं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असेल तर नवरा तिला डिवोर्स देऊ शकतो, पण जर नवऱ्याचं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असेल तर तेवढंच कारण बायकोला डिवोर्स घेण्यासाठी पुरेसं नाहीये. तर नवऱ्याने जर आपल्या गर्लफ्रेंडला किंवा जिच्याशी त्याचं अफेअर आहे तिला त्यांच्या घरी आणलं तर किंवा तिचा नवरा स्वतःहून बायकोला सोडून गेला तरच ती डिवोर्स फाईल करू शकते. पण तुम्हाला जर असं वाटत असेल की आपण गोव्याला शिफ्ट वगैरे झालो तर आपल्याला सुद्धा तसा लॉ असेल तर तसं नाहीये. ज्यांचे आजी आजोबा 1961च्या आधीपासून गोव्यात राहत असतील त्यांनाच हा कायदा ॲप्लिकेबल असेल. ही काही उदाहरणं आहेत ज्यामुळे गोव्यात समान नागरी कायदा आहे की नाही यावर दुमत आहे. पण जगात काहीच परफेक्ट नसतं, मग ते राज्य असो किंवा राज्याचा कायदा. तुम्हाला काय वाटतं? आम्हाला तुमचं मत नक्की कमेंट करून कळवा आणि HBT मराठीला सपोर्ट करा.